जनतेचं खुलं व्यासपीठ, महाराष्ट्र Today News.
Gadchiroli steel हबच्या दिशेनं वाटचाल होत असून सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनात लोह उद्योग प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होत आहे. त्यातून त्यांचे जीवनमानात बदल घडून येतात. गडचिरोलीत परिवर्तन घडत आहे. जल, जंगल, जमीन या गडचिरोलीच्या नैसर्गिक संपत्तीचा विनाश न करता विकास साधण्याचा प्राधान्यक्रम असणार आहे, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज गडचिरोली जिल्ह्यातील कोनसरी येथे लॉयड्स मेटल्स अँड एनर्जी लिमिटेडच्या विविध प्रकल्पांचं उद्घाटन यावेळी करण्यात आलंय. यात हेडरी आणि पाच दशलक्ष टन प्रतिवर्ष क्षमतेच्या iron ore grinding plant Hedri हे कोनसरी दरम्यानची पंच्याऐंशी किलोमीटर लांबीची आणि दहा लक्ष दहा लक्ष दहा दशलक्ष टन प्रतिवर्ष क्षमतेची स्लरी पाईपलाईन आणि कोनसरी येथील चार दशलक्ष टन प्रतिवर्ष क्षमतेचा पेलेट प्रकल्प उद्घाटन करण्यात आलं. तसेच चार पॉईंट पाच दशलक्ष कोटी दशलक्ष टन प्रतिवर्ष क्षमतेचा एकात्मिक स्टील प्रकल्प, शंभर खाटांचं रुग्णालय, सी बी एस ई शाळा आणि सोमनपल्ली येथील लॉयड्सच्या कर्मचारी वसाहत या प्रकल्पांचं भूमिपूजनही करण्यात आलंय. गडचिरोली विकासाच्या नव्या पर्वाकडे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्या भाषणात गडचिरोलीच्या विकासावर आणि स्टील हब बनविण्याच्या स्वप्नपूर्तीवर विशेष भर दिलेला आहे. पर्यावरणपूरक विकास आणि ग्रीन गडचिरोली संकल्पना. ऐंशी किलोमीटर लांबीची स्लरी पाईपलाईन ही प्रदूषण टाळण्यास मदत करेल, ज्यामुळे कार्बन उत्सर्जनात सुमारे पंचावन्न टक्के घट होईल. स्थानिकांना आरोग्य आणि शिक्षणाची हमी. उत्तम शिक्षण आणि आरोग्याच्या सुविधा स्थानिक स्तरावर उपलब्ध होतील. प्रत्येक नागरिकाला पाच लाखापर्यंतचा उपचार शासन मोफत देण्यात येत आहे, ज्यामुळे गडचिरोलीच्या नागरिकांना उपचारासाठी इतरत्र जाण्याची गरज भासणार नाही, असं त्यांनी सांगितलंय. माओवादमुक्त गडचिरोली आणि विकास प्रक्रियेत सहभागाचे आवाहन करण्यात आले आहे. अनेक मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लॉयड्स मेटल्सचे व्यवस्थापकीय संचालक बी प्रभाकरण आणि कार्यक्रमाचे प्रास्ताविक करून प्रकल्पातून करण्यात येणाऱ्या विविध विकास कामांची माहिती दिली. या कार्यक्रमाला माजी खासदार अशोक नेते, माजी आमदार डॉक्टर देवराव होळी, कृष्णा गजबे, रमेश बारसागडे, प्रशांत वाघरे आदी मान्यवर उपस्थित होते.
इच्छा हो तो पर्वत झुके, झुके, तूफान में भी दीपक जले, जले, मन के बल से राह बने, जहाँ ना मंजिल दूर लगे, हर श्रम को हमारा प्रणाम, प्रयास प्रगति तमाम।
प्रगती प्रमाण. धरती सा धैर्य, लोहे सा शौर्य, अग्नि सा तेज, जल सा सहज, वायु सी रफ्तार, तारे सी जान, हर शब्द हमारा प्रणाम. प्रयास प्रगती प्रमाण, प्रयास प्रगती प्रमाण, प्रयास प्रगती प्रमाण, प्रयास प्रगती प्रमाण.